नमस्कार, Jai Kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याचा जो अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न असतोय किंवा जिव्हाळ्याचा जो एक विषय असतो तो म्हणजे सातबारा. आणि त्या सातबारामध्ये एक शब्द भरपूर वेळा लिहिलेला असतो, गहाणखत. तर काय असतो गहाणखत म्हणजे? भरपूर माझे शेतकरी ते अल्पभूधारक आहेत, म्हणजे ते त्यांची जमीन दीड ते दोन एकर आहे, कोणाची अर्धा एकर एक एकर आहे. त्यांना कधी कर्ज काढण्याचा कधी संबंध येत नाही. कर्ज काढलंच तर, काढायला गेलं तर हे काही गोष्टी असतात, त्या गोष्टी त्यांना लक्षात येत नाहीत. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर जणांना माहीत असेल मित्रांनो, पण ज्या कोणी माझ्या शेतकरी बांधवांना माहीत नाही, खास त्या शेतकरी बांधवांसाठी मी आज हा व्हिडिओ करत आहे, गहाणखत. कारण भरपूर लोकांना मी पहि बघितलं, शेतकरी लोकांना, त्यांना काय काय गोष्टी अशा माहीत नाहीत. त्यामुळं गहाणखत याविषयी मी आज एक थोडक्यात तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तत्पूर्वी एक माझी विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गहाणखत एक थोडक्यात सांगतो. एखादी आपली अचल मालमत्ता किंवा अचल प्रॉपर्टी, थोडक्यात जमीन असेल किंवा शेती, शेतजमीन असेल किंवा प्लॉट असेल, तो प्लॉट कर्ज आपल्याला ज्या संस्थेकडून घ्यायचं असतं त्या संस्थेला ती जागा आपण तारण म्हणून देतो. म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे तो प्लॉट किंवा ती जमीन गहाण म्हणून ठेवणे किंवा तारण म्हणून ठेवणे आणि त्याच्या बदल्यात आपण ते कर्ज घेणे, ह्यालाच गहाणखत करून देणे असे म्हणतात. मग त्याच्या बदल्यामध्ये ते काय करतात तर आपलं जे खरेदी खत आहे जमिनीचं, ते खरेदी खत आपलं ते ठेवून घेतात, कारण त्यांना ते तारण म्हणून पाहिजे असते. म्हणजे कारण का, तर उद्या आपण जर कर्ज नाही फेडलं किंवा कर्ज आपण नाही भरलं तर ते विकायचा जो अधिकार आहे किंवा विकण्याचा जो त्यांना त्या ज्या आपण पैसे घेतलेले असतात त्या पैशाला ते विकून ते पैसे ते वसूल करू शकतात. म्हणजे कर्ज आपण घेतो, आपली जमीन गहाणखत करून देतो, त्याच्यामध्ये अधिकार आपला राहतो मित्रांनो. जे काही पीक घेणार आहे किंवा जे आपण काही करणार आहे ते सगळं आपलंच असते. फक्त त्याच्यावरती जर आपण ते घेतलेले पैसे जर नाही फेडले तर ते फक्त वसूल करायचा अधिकार त्या पुढील संस्थेचा असतो, संस्थेत अस संस्थेचा असतो. त्यामुळे ती जमीन आपली किंवा ते आपले खरेदी खत आहे ते ठेवून घेतात. त्याला साध्या सोप्या भाषेत, मराठी भाषेत गहाणखत असे म्हणतात. भरपूर लोकांना हा गहाणखत म्हटलं की ते लक्षात येत नाही, नेमकं गहाणखत म्हणजे काय, काय असतं, जमीन ठेवायची हे त्यांना लक्षातच नसते. हे भरपूर वेळेस मला स्ट्राईक झालं की भरपूर लोकांना हे गहाणखत म्हणजे काय हाच प्रकार माहीत नाही. साधा असतोय पण आपण गडबडून जातो. त्यामुळं मी खास शेतकरी बांधवांसाठी हे गहाणखत म्हणजे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. साधा आहे मित्रांनो, म्हणजे थोडक्यात आपण मॉर्गेज करतो जमीन, त्याला मॉर्गेज म्हणतात किंवा त्याला गहाणखत म्हणतात किंवा त्याला थोडक्यात साधं आपण जे सोनं घेतो, सोने सोने गहाण ठेवून आपण जे कर्ज कसं घेतो तसं ते सोनं म्हणजे गहाणखत मित्रांनो. उद्या काही झालं तर ते त्यांना विकण्यास अधिकार असतो. मित्रांनो, व्हिडिओ अगदी साधा सोपा बनवलेला आहे शेतकरी बांधवांना समजण्यासाठी किंवा शेतकरी बांधवांना ज्या काही अडचणी आहेत बँकेच्या संदर्भात त्या येतात, त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच शेतकऱ्यांच्या संबंधित असतील किंवा इतर संबंधित असतील ते व्हिडिओ मला तयार करण्यासाठी प्रेरणा मिळेल. धन्यवाद.